महाराजांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मला तिसऱ्यांदा बसायचंय या भारताला एक समृद्ध भारत तयार करण्याकरता आणि बंधू भगिनी या ठिकाणी समृद्ध भारत तयार करण्याकरता ज्यावेळी मोदीजी तिसऱ्यांदा शपथ घेण्याकरता त्या ठिकाणी असतील त्यावेळी साताऱ्याची शान असलेले बंधू भगिनी न या साताऱ्याचा सा अभिमान असलेले छत्रपती उदयन महाराज हे देखील त्यांच्या सोबत तिथे दिसले पाहिजे आमच्या <स्थाँगा> आमच्या आम पवार साहेबांचा सा दुटप्पीपणा बघा कोल्हापूरला जातात आणि त्या ठिकाणी सांगतात शाहू महाराजांच्या विरुद्ध तुम्ही उमेदवार उभा केला किती चुकीचा आहे त्यांना तुम्ही त्या ठिकाणी निर्विरोध द्यायला पाहिजे होतं मग हे महाराज का हे तुम्हाला का नाही आठवलं हो जर तुम्हाला तिथे आठवतं तर इथे तुम्ही म्हणायला पाहिजे ठीक आहे आहे या या ठिकाणी मान छत्रपती उदयन मी उमेदवार उभा करणार नाही पण तुम्ही उमेदवार उभा केला आणि तोही असा उमेदवार उभा केला ज्यांनी शौचालयातही पैसे खाल्ले अरे महाराजांच्या विरुद्ध उमेदवार उभा करायचा तर तोळीचा उमेदवार उभा केला पाहिजे होता तुतारीची पिपाणी होणार छत्रपती उदयनराजे तुतारीची पिपाणी केल्याशिवाय थांबत नाही आणि म्हणून सातारकरांनो तुमच्या भरोशावर आता ही निवडणूक आम्ही सोडली आहे बाबाई आहेत आणि महाराज आहेत नाही नाही ठरलं आहे पण आम्हाला रेकॉर्ड हवाय या ठिकाणी ही दोन नेते मंडळी असताना सातारकरांनी असा रेकॉर्ड तयार केला पाहिजे की उभ्या देशाला समजलं पाहिजे छत्रपती शिवरायांच्या भूमीचा हुंकार हा देशाचा हुंकार झाला पाहिजे या करता आपण सगळ्यांनी महाराजांना दिल्लीला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय लोकसेनेत मार्गदर्शन केलं संपूर्ण महाराष्ट्राच्या आशा आकांक्षा त्यांनी पूर्ण केल्या पूर्ण करतायत असे साताऱ्यावर विशेष प्रेम असणारे कर्तृत्व संपन्न उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित राहिले याबद्दल त्यांचा या ठिकाणी विशेष असा आभार मानतो तसंच या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब महादेल तसेच सर्व महायुतीचे कार्यकर्ते या सर्व